तळोदा येथे बस अपघातात 35 शाळकरी विद्यार्थिनी जखमी, आमदार राजेश पाडवी मदतीला धावले. तळोदा शहरापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या भवर गावाजवळ शाळकरी विद्यार्थिनींना घेऊन जाणाऱ्या एसटी बसचा भीषण अपघात झालाय. या अपघातात बसमधील सुमारे 35 ते 40 विद्यार्थिनी जखमी झाल्या असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमींपैकी 5 जणींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. सोमावल, वाल्हेरी आणि गणेश बुदावलहून तळोदा येथे शाळा महाविद्यालयांमध्ये येणाऱ्या विद्यार्थिनी दररोज या बसने प्रवास करतात. आज सकाळी चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला पलटी झाली. अपघातानंतर विद्यार्थिनींच्या ओरडण्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक सरपंच चिंगा पाडवी आणि ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना मदत केली. अपघाताची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी जखमींना त्वरित उपचारासाठी तळोदा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्याचे निर्देश दिले. रुग्णालयात डॉक्टर विजय पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाकडून जखमींवर उपचार सुरू आहेत. या मदत कार्यात शहराध्यक्ष गौरव वाणी, किरण सूर्यवंशी, योगेश मराठे आणि आगार प्रमुख मोरे यांनीही सहभाग घेतला. या घटनेमुळे तळोदा शहरातील शाळा आणि महाविद्यालयांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. Bureau report, Taloda.